आपल्याला आता पोलीस प्रशासन जवळजवळ अर्धा तास लेट झालं. याच्यासाठी आम्हाला प्रथमतः आमच्या तळोजा फेज टूमध्ये एक पोलीस चौकी असावी असं मी आपल्या माध्यमातून सा सांगू इच्छितो.
लाजीरवाणी नाही, हे बोलायला शब्दच नाही, एवढी खराब गोष्ट आहे. पोस्कोच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल करायला हवा पोलिसांनी.
यानंतर आता
पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की असे होतच राहणार जोपर्यंत ह्यांना काही कायद्याचा धाक या तळोजामध्ये लागत नाही तोपर्यंत ह्या घटना होत राहणार.
तो या बाबतीत की अशा प्रकारच्या भाडोत्रींची पूर्णपणे झालं पाहिजे, सगळं एनओसी झाली पाहिजे. काही ठिकाणी एनओसी नाही आहे आणि असं झाल्यास पोलीस एक पाच मिनिटाच्या अंतरामध्ये आलं पाहिजे.
या ठिकाणी
महिला, मुली, लहान मुलं सुरक्षित अजिबात या सोसायटीमध्ये नाहीत, कारण अशा प्रकारचे भाडोत्री इथे राहत आहे. सिडकोनी मेन म्हणजे घरं कोणाला
फ्लॅश मारत आहे तोंडावरती जरा.
करतात की म्हणजे बोलल्या इतकं नाही की मला आता भरून आलंय की मी नेमकं काय करायचं. अशा प्रकारे आम्ही ना मारू शकतो समोरच्याला का तर कायदा हातात घेतोय. अशा प्रकारे आम्ही काहीच.
हे कायदा सुव्यवस्था पण मोडी चालू नका. एक मिनिट मला पुढे जाऊ दे.
हे इथंच थांबा सगळे, इथंच थांबा, सगळ्यांनी इथंच थांबा, इथंच थांबा सगळ्यांनी. काय होणार ते आपण सगळे पाहणार आहोत, काय होणार ते आपण सगळे पाहणार आहोत. इकडे
परवा पोलीस स्टेशनला.
नमस्कार, मी सुनील गातारे, रायगड टाइम्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. खरं तर आज माझ्या मागे तुम्ही जबाब पाहू शकता, तळोजा नोडमधील तळोजा फेज टू या ठिकाणी केदार ग्रह संकुल सोसायटीमध्ये एल पाच या ठिकाणी एका नराधमाने एका मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला असताना त्या महिलेने त्या मुलीने त्या आईला सांगितल्यानंतर वेळीच या ठिकाणी केदार ग्रह संकुलातील जागरूक नागरिक या ठिकाणी उपस्थित लावली आणि मोठ्या प्रमाणातून या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी आक्रोश या ठिकाणी व्यक्त करताना या ठिकाणी दिसलेले आहेत. परंतु यानंतर तब्बल पंचेचाळीस मिनिटं, तब्बल एक तासानंतर पोलीस प्रशासन या ठिकाणी आल्यानंतर आता आपण नागरिकांशी संवाद करणार आहोत की नेमकं या सगळ्या गोष्टीनंतर एवढा खळबळ मचलेली आहे की तळोजा फेज टू मधील नागरिकांना या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांबद्दल पण चिंता करायची गोष्ट यासमोर आलेली आहे. आपण काही नागरिकांशी सोबत संवाद करणार आहोत. ताई, काय सांगाल, आज या ठिकाणी पाहायला गेलं तर घटनास्थळी अतिशय अतिप्रसंग होतानाची वाट वाचण्यात आलेला आहे. महिला आणि नागरिकांच्या जागरूकतेमुळे खरं तर या ठिकाणी एक मोठा प्रसंग होता होता टळलाय, काय सांगाल?
हे जे आज झालेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे.
पुढं
हे अशा प्रकारचं वागणं या सोसायटीमध्ये वारंवार होत आहे. आज पोलिसांना फोन करून पोलीस खूप लेट आलेले आहेत, साधारण अर्धा पाऊण तास गेलेला आहे. मी स्वतः फोन केलाय, इतरांनीही फोन केलाय, पण त्या ठिकाणी पोलीस आलेले नाही. आज त्या ज्या जे प्रकार घडलेला आहे ते जर असंच वारंवार घडत राहिलं,
त्याबद्दल त्याबद्दल थोडी माहिती द्या ना, नेमकं काय प्रकार घडलेला आहे? तुम्ही या घट
हा प्रकार एक वर्षभर तो भाडोत्री इथे राहतोय आहे. आता काही गोष्टी सांगण्यासारख्या नाही आहेत आम्हाला की काय घडलं.
हम्म बरोबर,
आठ वर्षाची मुलगी आहे या ठिकाणी, तिला तिच्यावर अतिप्रसंग करण्यात आलेला आहे आणि प्रयत्न काही करण्यातच आलेला आहे.
अतिप्रसंग करत प्रयत्न केला करण्यात आलेला आहे.
तिला एका रूममध्ये घेऊन म्हणजे बोलण्यात हो स्वतः बोललेलं आहे.
ती त्या मुलीने स्वतः बोलल्या.
या दरम्यान लोक गेलेली आहेत, पण ते सगळं तो स्वतः त्याने आमच्या समोर कबूल केलंय की माझ्याकडनं चुकी झाली आहे, पण तरी पोलीस काही मात्र जागेवर आलेली नाही, या ठिकाणी आलेली नाही.
अच्छा, हम्म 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 या ठिकाणी आलेले आहे. एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी पोलीस प्रशासनाला देखील वेळ लागलाय, कुठे महिला सुरक्षेचा प्रश्न समोर येतोय?
नाही, महिला, मुली, लहान मुलं सुरक्षित अजिबात या सोसायटीमध्ये नाहीत, कारण अशा प्रकारचे भाडोत्री इथे राहत आहे. सिडकोनी मेन म्हणजे घरं कोणाला दिलेत? ओनरला.
अगदी
ओनर राहतात तेव्हा काय होतं, एक म्हणजे आपलं हे असतं की बाबा आपण राहतोय व्यवस्थित राहिलं पाहिजे, पण हे अशा कुठले कुठल्या त्याच्यातून कुठल्या राज्यातून माहिती नाही भाडोत्री आलेत, हे असे असं करतात की म्हणजे बोलण्या इतकं नाही की मला आता भरून आलंय की मी
अगदी
अगदी अगदी
नेमकं काय करायचं. अशा प्रकारे आम्ही ना मारू शकतो समोरच्याला का तर कायदा हातात घेतोय. अशा प्रकारे आम्ही काहीच असं हतबल झालो होतो ना.
तुमची या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाकडे काय मागणी असेल? एवढी केविलवाणी विनंती या ठिकाणी तुम्ही करताना दिसतात, काय भावना?
आम्हाला आम्ही विनंती करतो या बाबतीत की अशा प्रकारच्या भाडोत्रींचे पूर्णपणे झालं पाहिजे, सगळं एन ओ सी झाली पाहिजे. काही ठिकाणी एन ओ सी नाही आहे आणि हे असं झाल्यास पोलीस एक पाच मिनिटाच्या अंतरामध्ये आलं पाहिजे.
हम्म, या ठिकाणी तळोजा पोलीस स्टेशन होणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे.
हो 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 तेवढंच महत्वाचं आहे.
ताई तुमच्याकडे येतो, का काय सांगाल या ठिकाणी हा नुसता प्रकरण अनेक वेळेस पाहिलं जातं तर तळोजा नोडमध्ये पाहिलं जातं, तर हिंदू मुस्लिम या ठिकाणी पाहिलं जातं, परंतु या ठिकाणी दोन्ही समाज या ठिकाणी उपलब्ध होते आणि या ठिकाणी महिला सुरक्षेचा प्रश्न आल्यावर दोन्ही समाजांनी एकत्रित येऊन या ठिकाणी या नराधमाला पोलिसांच्या ताब्यात केल्यानंतर ताई तुमच्याकडे येतो, काय सांगाल या ठिकाणी काय भावना आहे तुमची?
ॲक्च्युली पोलिसांच्या ताब्यामध्ये नाही करायला पाहिजे होतं, पब्लिकला द्यायला पाहिजे होतं.
हम्म
कारण एका लहान मुलीचा प्रश्न आहे. आम्ही पण आमच्या मुलींना एकटं सोडून देतो, कुठेही मुली खेळत असतात.
हम्म अगदी
वारंवार हे प्रकार जर घडत राहिले तर आमच्यासाठी इथं राहणं खूप मुश्किल होऊन जाईल.
हम्म
इथं सिडकोने आम म्हणजे पोलिसांनी आम्हाला हे दिलीच पाहिजे संरक्षा. महिलांसाठी, मुलींसाठी प्रत्येक ठिकाणी आम्हाला संरक्षा पाहिजे. आणि पोलीस एवढ्या उशिरा आलेत, खूप लेट पोहोचलेत पोलीस इथं आतापर्यंत.
हां काय मागणी कराल पोलीस प्रशासनाकडे या व्हिडिओच्या माध्यमातून जर ते तुमची बात पाहत असेल तर तुम्ही त्यांच्याकडे काय निवेदन कराल?
लवकरात लवकर आम्हाला त्या मुलीला तर न्याय भेटलाच पाहिजे आणि इथल्या राहणाऱ्या पब्लिकला पण न्याय भेटलाच पाहिजे.
हां हम्म
आणि पोल असे कुठेतरी जवळ हे पाहिजे की पोलीस त्वरित कॉल केल्यानंतर पाच मिनिटाच्या अंतरावरती पोलीस आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत.
हम्म नक्कीच पाहायला गेलं तर आपण आणखीन काही नागरिकांशी संवाद करणार आहोत. खरं तर महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येताना दिसतोय. अतिप्रसंग करताना या ठिकाणची घटना समोर आली आहे. काय भावना आहे केदारच्या गृहसंकुलमध्ये तुम्ही एक रहिवासी आहात?
खूप खूपच आजचा प्रकार जो झाला तो खूपच निंदनीय आहे. सर्वप्रथम या घटनेचा मी खूप म्हणजे निंदा करतो.
हम्म
अशी घटना कुठे व्हायला नाही पाहिजे, परंतु ती आपल्या दुर्दैव आपल्या क- तळोजामध्ये केदार सोसायटीमध्ये झाली, त्याबद्दल खूपच आम्हाला रहिवासी म्हणून खूप त्याचा अ, म्हणजे र- राग पण अना अनावर झाला आहे खूप.
हम्म अगदी अगदी. सर, पोलीस प्रशासनाकडे काय मागणी असेल या ठिकाणी पाहायला गेलं तर अतिशय दुर्दैवी घटना होता होता टळली म्हणायला गेलं तरी हरकत नाही, परंतु त्या मुलीला न्याय मिळणं, सर काय म्हणाल?
पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की असं हे होतच राहणार जोपर्यंत ह्यांना काही कायद्याचा धाक या तळोजामध्ये लागत नाही तोपर्यंत ह्या घटना होत राहणार. केदारसारखी आपली सोसायटी मॅनेजमेंट एवढं स्ट्रिक्ट असून ह्या सगळ्या असल्या घटना घडतायत.
अगदी बरोबर,
खूप खूप म्हणजे खूप हे लाजीरवाणी नाही, हे बोलायला शब्दच नाही, एवढे खराब गोष्ट आहे.
लाजीरवाणी. अगदी.
पोस्कोच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल करायला हवा पोलिसांनी.
हा, यानंतर आता हा सगळा जमाव तळोजा पोलीस स्टेशनला जाणार आहे.
जमावापेक्षा मला प्रशासनाकडे एवढंच मागणं आहे, आम्हाला जमूच देऊ नका तुम्ही.
हम्म
जे पण काय करायचं आहे ना पोस्को अंतर्गत त्याची काय कारवाई करायची आहे ती करा आणि आम्हाला त्यातून
सर्वात प्रथम
सर हां
एक असं वाटेल की थोडंसं आधार येईल.
सर, या ठिकाणी सोसायटीच्या नियोजनासंदर्भात पण या ठिकाणी कुठेतरी भरपूर वेळेस नागरिकांकडून ऐकलं की कुठेतरी यावेळेस ॲग्रीमेंट्स असतील किंवा या सगळ्या गोष्टींवर पुन्हा एकदा नजर फिरवली पाहिजे, अशा गोष्टी तुम्हाला या सगळ्या गोष्टींकडे काय वाटतं?
ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सोसायटीतलं सगळं मॅनेजमेंट आहे ते करतंय. काही लोक असतात पण त्याला इग्नोर करून आज जी घटना घडली त्याचा काय प्रादुर्भाव होणार आहे सगळ्या गोष्टींवर, तर त्याप्रमाणे नियमाची कशी सुरळीतता त्यांना करता येईल तेवढं आपण करणार आहे.
नक्कीच नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. हां,
आपली केदार सोसायटी तळ फेज टूमध्ये नावाजलेली सोसायटी असं नाही, आणि त्यात असे लोक करतायत हे खूप दुर्दैव आहे.
अगदी नक्कीच. सर, काय सांगाल?
याच्यासाठी आपल्याला आता पोलीस प्रशासन जवळजवळ अर्धा तास लेट झालं. याच्यासाठी आम्हाला प्रथमतः आमच्या तळोजा फेस टूमध्ये एक पोलीस चौकी असावी असं मी आपल्या माध्यमातून सा सांगू इच्छितो. कारण इथं अर्धा तास जर पोलीस प्रशासन लेट येत असेल तर जर हाच जर प्र इतर लोकं जर नसती तर हा भयंकर प्रकार घडला असता, तो होऊ नये आणि त्याच्यामध्ये वाद वगैरे पण वाढले असते किंवा काही झालं असतं तर काय किती मोठा प्रॉब्लेम झाला असता.
मृत्यू देखील झाला असता त्याच्यासोबत.
तर त्याच्यासाठी तळोजा फेस टूमध्ये पोलीस चौकी होणे खूप गरजेचं आहे.
नक्कीच पाहू शकता या ठिकाणी माझ्या मागे केदार ग्रह संकुल सोसायटीचा गेट आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक चिंतेत होते आणि या चिंतेतील नागरिकांना आता नेमका पोलीस प्रशासन या नराधमावर कारवाई करतील का या सगळ्या गोष्टींवर पाहणं गरजेचं ठरणार आहे. या जबाबासोबत तळोजा पोलीस स्टेशनला देखील आपण या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.